कवितेचं शीर्षक आहे कोडं. आयुष्याच्या उत्तरार्धात उमजायला लागलंय थोडं, गंमत म्हणून सोडवतोय न सुटणारं कोडं. हार आणि तुरे आता चेहरे बघू लागलेत. हार आणि तुरे आता चेहरे बघू लागलेत, चापलुसी करणारे आदर्श होऊ लागले. चोरटेच विचार अन अहमपणाचा दर्प, चोरटेच विचार अन अहमपणाचा दर्प, कोठून असेल त्यात मग आपुलकीचा अर्क. खोटे बोलणारे आरसेही बाजारात विक्रीला आले. खोटे बोलणारे आरसेही बाजारात विक्रीला आले. भल्या भल्यांच्या गर्दीत माणुसकीचे वांदे झाले. बुद्धिजीवी करत आहेत बिनडोकांचा वापर. बुद्धिजीवी करत आहेत बिनडोकांचा वापर. चोर राहिलेत बाजूला, फुटतंय संन्याशांवर खापर. देशाची संस्कृती वेशीला टांगली. देशाची संस्कृती वेशीला टांगली, म्हणूनच उसळतात वासनेच्या दंगली. उसने आहेत विचार ज्यांचे, वरून बंडाळलेले शब्द. उसने आहेत विचार ज्यांचे, वरून बंडाळलेले शब्द. जाहला अन्याय जरीही आम्ही सरळ मार्गी स्तब्ध. मला अजून कळलं नाही की जग असं कसं वागतं. मला अजून कळलं नाही की जग असं कसं वागतं. स्वतःला सिद्ध करण्यासाठी का नाव बदलावं लागतं? सभ्यपणाचं गाठोडं मी जिथं जिथं सोडलं, सभ्यपणाचं गाठोडं मी जिथं जिथं सोडलं, चहाडी करून मला खुळ्यातच काढलं. चांगुलपणानं वागलं पाहिजे, एकमेकाचं भागलं पाहिजे. चांगुलपणानं वागलं पाहिजे, एकमेकाचं भागलं पाहिजे. अदृश्य भेद असले जरीही आत्मीयतेनं वागलं पाहिजे. नकोच जात आणि नकोच धर्म, नकोच जात आणि नकोच धर्म, होऊ दे माणुसकीतच वाढ. म्हणूनच पेरलंय मी परिवर्तनाचं झाड, म्हणूनच पेरलंय मी परिवर्तनाचं झाड. धन्यवाद.